लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या उमेदवारांची भव्य अशी कोपरा सभा पोस्टल कॉलनी येथे पार पडली. यावेळी तिन्ही उमेदवारांनी कॉलनीतील मतदारांना आपल्या छत्री आणि नगरसेवक पदाच्या नारळ चिन्हाविषयी माहिती दिली. तसेच पोस्टल कॉलनी भागातील सर्व कामे ही अगोदर झालेलीच आहेत, शिवाय अजूनही जी नवी कामे आहेत तीही 100% पूर्ण करणार असल्याचे मोहसिन आंबेकर यांनी कोपरा सभेत सांगितले.
निवडणूक 2025 2030 च्या निमित्ताने आज इथे जमलेले आपले उमेदवार सौ सुप्रियाताई खराडे, योगिता जगताप आणि अख्तरभाई आंबेकरी. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की 2 तारखेला निवडणूक होत आहे, मतदान होत आहे. 2 तारखेला सर्वांनी नारळ व छत्री, आपले जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराचं चिन्ह आहे छत्री, हे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. सर्वांना हे माहीत पाहिजे की आपल्याला तीन मतदान करायचे आहे ते छत्रीला आणि एक जे मतदान करायचे ते नगराध्यक्ष पदाचे आपले अधिकृत उमेदवार राजेंद्र सिंह यादव मेहरबान, त्यांचं चिन्ह आहे नारळ. या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, या भागाचा जो काही विकास आहे आपण केलेला आहे. जास्तीत जास्त या भागामधील पलीकडची जी गल्ली आहे तिथं कॉन्क्रीट रस्ते आपण केले आहेत. त्या भागामध्ये चिखल होत होता, ते आपण पूर्णपणे त्या भागामध्ये कॉन्क्रीट रस्ते केलेत. या भागामध्ये पण रस्ते पहिल्यांदा खराब होते, त्या भागामध्ये आपण डांबरी रस्ते केले. त्याचबरोबर RCC gutters या ठिकाणी केलेले आहेत. पण आमच्या निदर्शनास असं आले की जी काही गटर आहेत ते घाण होतात जास्तीत जास्त, त्याच्यामुळे दुर्गंधी वगैरे होते. पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये इलेक्शन झाल्यानंतर आम्ही हे सर्व गटर बंद करून या ठिकाणी आम्ही पाईपलाईन मंजूर करणार आहे. त्यामुळं हे रस्ते मोठे होणार आहेत आणि दुर्गंधी दूर होणार आहे.
नमस्कार. कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 यामध्ये लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी यांचे आम्ही प्रभाग क्रमांक 15चे उमेदवार मी सुप्रिया तुषार खराडे, योगिताताई जगताप आणि अख्तरभाई आंबेकरी हे आम्ही तीन उमेदवार आहोत. आता या ठिकाणी पोस्टल कॉलनीमध्ये आज चिन्ह सादरीकरण करताना आणि घरोघरी फिरताना आम्हाला लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला. तसेच या भागामध्ये आम्ही रस्त्यांची कामे म्हणा, त्याचप्रकारे लाईटचे पोल्स बदलणे असो किंवा झाडे लावायचं असो, CCTV कॅमेरे बसवायचे, हे सर्व कामे भौतिक सुविधांमध्ये जी जी कामे येतात ती कामे या भागातील आम्ही पूर्ण केलेली आहेत. तसेच 12 डबऱ्यांचा जो काही प्रश्न आहे, मध्ये त्या 12 डबऱ्यांमध्ये काही कारणास्तव हे होत म्हणजे आग लागत होती, तीही आग आटोक्यात आणण्यासाठी युवा नेते राहुल खराडे आणि आपले आंबेकरी बंधू हे दोघं पण आणि आमचे साहेब खराडे साहेब हे आटोकाट प्रयत्न करत होते आणि ते लोकांना कोणती इजा होऊ नये किंवा त्याचा काही त्रास होऊ नये यासाठी खटाटोप करत होते. आणि त्याच्यासाठी सुद्धा ह्या पुढील पंचवार्षिकमध्ये आम्ही त्याच्यासाठी सुद्धा अत्याधुनिक म्हणजे उपाययोजना ह्या करणार आहोत. त्यासाठी इथं जे सर्व उपस्थित मतदार बंधू आहेत त्या सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला नारळ आणि 3 छत्री या चिन्हांवरती शिक्कामोर्तब करून विजयी करावं आणि भरघोस मतं द्यावी. धन्यवाद.
नारळ फोडायला देवीला जायचंय बरं का. पाऊस लागला तरी बी छत्री घ्या आणि ऊन पडलं तरी पण छत्री घ्या.
ठीक आहे.
नमस्कार. आज पोस्टल कॉलनी या भागामध्ये लोकशाही व यशवंत विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सुप्रियाताई खराडे, योगिताताई जगताप व अख्तरभाई आंबेकरी यांच्या या ठिकाणी सभा आज या ठिकाणी कोपरा सभा पार पडली. या सभेमध्ये बोलत असताना या ठिकाणी आम्हाला मनापासून आनंद वाटतंय की या भागामध्ये आपण काम केलेलं आहे. काम करत असताना या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न असतील, या ठिकाणी ड्रेनेज लाईनचे प्रश्न असतील व सर्वात महत्त्वाचं म्हणजे काम करताना काय असेल तर शासनाची योजना जी आपण सर्वसामान्यापर्यंत पोहोचवली पाहिजे ते या ठिकाणी घरोघरी या ठिकाणी पेन्शनच्या मार्फत असून दे, अपंग योजना असून दे, या ठिकाणी घराघरामध्ये पोहोचवलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची महाराष्ट्र शासनाची जी योजना आहेत, बांधकाम कामगार कल्याणकारी योजना, हे या ठिकाणी आम्ही प्रभागामध्ये प्रभावीपणे राबवून या ठिकाणी या लोकांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. मला एवढंच सांगायचं आहे की काम करताना जर तुम्ही प्रामाणिक काम केलं तर लोक तुम्हाला खांद्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आणि याचाच अनुभव या ठिकाणी आम्हाला याच्या सभेमार्फत आलेला आहे. आजपर्यंत या संपूर्ण प्रभागामध्ये व पोस्टल कॉलनीच्या परिसरामध्ये जे आम्ही काम केलं, जे या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासात घेऊन या भागामध्ये काय केलं पाहिजे या सगळ्यांच्या अडचणी जाणून घेऊन ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं त्याच्या स्वरूपात या ठिकाणी लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज सभा घेतली व आम्हाला आश्वासित केलं की आपण काम केलेलं आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आपल्या पाठीशी उभं राहू असा आश्वस्त व आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. मला खात्री आहे की 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी तीनचे तिन्ही उमेदवार व नगराध्यक्षपदाला मान्य राजेंद्र यादव यांना या ठिकाणी सर्वात जास्त बहुमताने या भागातले उमेदवार निवडून येतील, मला या ठिकाणी विश्वास आहे. आपण बदला विश्वास आहे ना.